ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात मी रसिका आपल्या सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत करते. मंडळी, आपल्या ग्रामीण जीवनाचा आधार म्हणजे शेती आणि त्याच्याच बरोबर असलेला पशुपालनाचा व्यवसाय. आपली दुभती जनावरं ही शेतकऱ्यांची खरी संपत्ती असते. या जनावरांचं आरोग्य नीट राहण्यासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दूध उत्पादन वाढीसाठी या जनावरांना चांगल्या प्रकारचं खाद्य देणं महत्त्वाचं असतं. हल्ली बाजारात वेगवेगळ्या प्रकारची खाद्य मिळतात, पण बऱ्याचदा ती परवडणारी नसतात आणि सहज उपलब्ध सुद्धा नसू शकतात. मग अशा वेळी काय करायचं? तर अशा वेळी घरगुती पशुखाद्य निर्मिती कशी करायची या संबंधीचं मार्गदर्शन आपल्याला उपयोगी पडतं आणि याच विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्याबरोबर उपस्थित आहेत मुंबईच्या पशुवैद्यकीय महाविद्यालयातील पशुपोषणशास्त्र विभागाचे प्रभारी प्राध्यापक doctor Suresh Jagdale sir. Sir, आपलं खूप खूप स्वागत स्टुडिओमध्ये.
नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो.
बाजारात अनेक प्रकारची पशुखाद्य उपलब्ध आहेत असं मी म्हटलं आणि आपल्याला हल्ली ते दिसतंच, पण शेतकरी बांधवांनी ती विकत न घेता घरगुती पशुखाद्य बनवण्याचे खूप फायदे आहेत. तर ते नेमके काय आहेत, ते कसं फायदेशीर ठरू शकतं सगळ्याच अंगांनी, हे तुम्ही जरा सुरुवातीला सांगावं असं मला वाटतं.
दुग्ध दुग्धोत्पादन हा व्यवसाय करत असताना दुग्ध उत्पादकांना जो सध्याचा दुधाचा दर आहे तो दुधाचा दर फॅट, त्यामध्ये जे फॅट आहे आणि एस एन एफ आहे ह्यावर त्यांना तो दर मिळत असतो. पण जर शेतकरी हे जे महागडे विविध कंपन्यांचे जे खुराक मिश्रण बनवलेले आहेत हे जर वापरत असतील तर हे महागडे खाद्य त्यांना त्यांच्या गायींना सतत खाऊ घातल्यामुळे किंवा सतत त्या महागड्या खाद्याचा जर वापर केल्यामुळे जे त्यांचं जे दुग्धोत्पन्नाचं आर्थिक गणित आहे ते गणित त्यांच्यानुसार ते बसू शकत नाही.
हम्म.
तर ह्यासाठी आता जो पुढील काळ येणार आहे त्या पुढील काळामध्ये जो दुधाचा दर आहे, दर ठरवताना जीवाणूमुक्त दूध, टॉक्झिनमुक्त दूध, विषारीमुक्त दूध किंवा प्रतिजैविकेमुक्त दूध किंवा गुण दुधाची जी गुणवत्ता आहे ही गुणवत्ता चांगली असेल तर त्या दुधाला वाढीचा दर मिळणार आहे. तर हे जे बाजारातील विविध कंपन्यांचे खाद्य आहेत, जे गोळीपेंडा असेल किंवा मॅश फॉर्ममध्ये जे खाद्य असतील, ह्या खाद्यामध्ये आपल्याला सध्या जे शेतकरी खाद्य खाऊ घालतात ते अपारंपरिक पद्धतीनं खाऊ घालतात.
हं.
म्हणजे काही अन्न घटक आहेत की जसे सरकी पेंड असेल किंवा भुसा आहे याचा वापर करतात आणि ते खाद्य विशिष्ट असा फॉर्म्युला त्यांनी वापरलेला नसतो.
हं, हं.
घरगुती पद्धतीनेच त्यांनी ते खाद्य बनवलेलं असते. त्यामध्ये ते खनिज मिश्रण नसतं किंवा त्यामध्ये जीवनसत्वे किंवा याचाही वापर केलेला नसतो.
हं, हं.
त्यामुळे त्यांनी ते घरगुती पद्धतीनं जर खाद्य बनवायचं असेल त्यांना तर त्यांनी ते शास्त्रोक्त पद्धतीनं जर खाद्य बनवलं तर निश्चितच त्यांना ते कंपनीने बनवलेल्या खाद्यापेक्षा फायदेशीर ठरेल. त्यासाठी त्यांना शेतकऱ्यांकडे स्वतःचे जे धान्य असतात की बाबा ज्यावेळेस जास्त प्रमाणात मका तयार होत असतो किंवा सोयाबीन तयार होत असतं, सरकी पेंड उपलब्ध असते, त्यांच्या शेतावर सोयाबीनही लावलेलं असतं.
हं.
हे खाद्य ज्यावेळेस जास्त प्रमाणात उत्पादन होतं त्यावेळेस ते व्यापाऱ्यांना स्वस्त दरामध्ये विकतात आणि भविष्यामध्ये तेच खाद्य ते त्या व्यापाऱ्याकडून महागड्या दराने ते पशुखाद्य घेतात. जर असंच स्वतःच्या भागामध्ये असे खाद्य जर उपलब्ध असतील तर हे खाद्य जर त्या शेतकऱ्यांनी खुराक मिश्रण किंवा घरगुती पद्धतीनंच खुराक मिश्रण करण्यासाठी जर वापरलं तर निश्चितच त्यावर जो होणारा खर्च आहे तो कमीत कमी खर्च होईल.
हं.
आणि जे बाजारामध्ये उपलब्ध जे धान्य आहेत किंवा खुराक मिश्रण आहे त्यामध्ये अडल्ट्रेशनचा बऱ्यापैकी प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते की जसं की युरियाची मात्रा बाजारामध्ये जर विविध जे अन्नघटक वापरतो त्या अन्नघटकाचे जर दर वाढले तर कंपन्याही त्यामध्ये युरिया किंवा दुय्यम दर्जाचं किंवा अपारंपरिक विविध घटक वापरण्याचा प्रयत्न करतात.
हं.
त्यामुळे त्या खाद्याचा तेवढा दर्जा जरी मेंटेन दिसत असला तरी अपेक्षित रिझल्ट किंवा दुग्ध उत्पादन आपल्याला मिळत नाही.
हं.
त्यामुळे शेतकऱ्यांनी ह्या सर्व गोष्टीचा विचार करता घरच्या घरी आपल्या घरगुती पद्धतीनं खाद्य बनवणं तितकंच गरजेचं आहे आणि ते संतुलित आहार बनवणं तेवढंच गरजेचं आहे.
हं. तुम्ही आता शेवटी जे संतुलित आहार असं म्हणालात, तर खरंच खूप उपयोगी असतं सगळे घटक एकसारख्या प्रमाणात आणि योग्य प्रमाणात खाद्यामध्ये असणं. पण हे संतुलित आहार संकल्पना जी आहे, तर ती नेमकी काय आहे आणि त्याचं नियोजन कसं करू शकतात शेतकरी बांधव?
संतुलित आहार हा असा आहे की जनावराच्या आवश्यकतेनुसार जे पोषण मूल्य आहेत, ज्या खाद्यामध्ये जे वेगवेगळी पोषण मूल्य आहेत, ही पोषण मूल्य त्या जनावराला योग्य प्रमाणात मिश्रण करून देणं, त्याला आपण संतुलित आहार असं म्हणतो.
हं, हं.
म्हणजे त्या संतुलित आहारामध्ये जनावरांना देताना आपण सुकी वैरण आणि वैरण आणि आंबवण असे दोन प्रकार असतात आणि वैरणीमध्ये नंतर एक सुकी वैरण एक असते आणि एक हिरवी वैरण असते.
हं.
तर हे एकत्र जर खाद्य दिलं, आपण आता एकत्रित खाद्यपद्धती ही आता आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रचलित हो होत आहे. तर हे सुकी वैरण असेल किंवा हिरवी वैरण असेल, ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे चारा पिकं आपण त्यामध्ये घेऊन जनावरांना खाऊ घालू शकतो. सुक्या वैरणीमध्ये ज्वारीचा कडबा असेल, बाजरीचे सरंबड असेल, गव्हाचा पेंडा असेल किंवा सोयाबीनचे कुटार असेल, हे पोट भरू वैरण आपण जनावरांना खाऊ घालत असतो. पण आपण हिरव्या वैरणीमध्ये वेगवेगळे नेपियर ग्रास असतील, लुसन असतील, बरसीम ग्रास असेल, चवळी असेल किंवा पावटा असेल, हे द्विदलवर्गीय चारा पिकं आपण खाऊ घालतो. त्यामध्ये प्रथिनांचं प्रमाण जास्त असतं आणि कर्बोदकेचं प्रमाण कमी असल्यामुळं आपल्याला हे एकदलवर्गीय आणि द्विदलवर्गीय जे चारा पिकं आहे ते एकत्र दिल्यानंतरच आपल्याला दुग्धोत्पन्न चांगल्या प्रकारे मिळू शकतं.
हं, हं. हं.
हा जर भाग वेगळा, पण आंबवण हा एक संतुलित आहारामध्ये त्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आंबवनामध्ये जर आपण विचार केला तर आंबवनामध्ये आपण विविध घटकांचा वापर करत असतो. त्यामध्ये विविध घटकामध्ये एखाद्या घटकामध्ये पोषण मूल्याची उणीव जाणवत असेल आणि दुसऱ्या खाद्यामधून म्हणजे विविध जो अन्न घटक वापरतो त्यातून ती उणीव आपण भरून काढण्याचा प्रयत्न करत असतो.
हं, हं.
असं हे आंबवण आपण जनावरांना वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांच्या वेगवेगळ्या स्टेजनुसार योग्य त्याचं फॉर्म्युलेशन करून त्या जनावरांना आपण खाऊ घालू शकतो आणि ते जे खाद्य आहे ते जनावरांना खाऊ घालण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत.
हं, हं. हं. म्हणजे प्रमाण खूप महत्वाचं आहे कुठलाही आहार जनावरांसाठीचा योग्य बनवण्यासाठी, पोषक बनवण्यासाठी. पण मग हे प्रमाण जे आहे ते प्रति शेकडा किंवा सरासरी जे म्हणतो तर ते कसं साधता येईल?
जे प्रमाण आहे ते सपोज आपण जनावरांना खाऊ घालण्याचं जे प्रमाण आहे ते त्याच्या आपण साधारणपणे आता शेतकरी काय करतात की दूध काढण्यावेळी खुराक मिश्रण दोन किलो किंवा एक दीड किलो असं साधारणपणे जनावरांना खायला देतात.
हं. हं. हं.
पण सध्या आपण आपल्या भागामध्ये जास्त दूध देणाऱ्या गायी आपल्या भागामध्ये उपलब्ध आहेत.
हं, हं.
तर अशा गायींना जे प्रमाण आहे ते देताना आपण दुग्ध उत्पन्नानुसार देणं तितकंच गरजेचं आहे.
हं.
आता आपण आपल्या गायीची साधारणपणे गाई वेल्यानंतर गाईचं दूध हळूहळू वाढत जातं आणि ते दूध दूध वाढत जात असताना पंचेचाळीस ते पंचावन्न पन्नासाव्या दिवशी त्याचा एक पीक किंवा उच्चतम बिंदू असतो. त्यानंतर दूध हळूहळू कमी होऊन परत सतत स्थिर राहतं, एक तीन ते चार महिने स्थिर राहतं. मग जे पंचेचाळीस ते पन प पन्नासावा दिवस आहे की ज्या दिवशी गाई जास्त दूध देण्याचं दे देईल त्या दिवशी आपण थोडं एक ते दीड किलो खुराक मिश्रण जास्त गाऊन घालून तिचं ते कमाल मर्यादा असते दूध देण्याची, ती आपल्याला पाळायची असते.
हं.
आणि ती कमाल मर्यादा आपल्याला कळलं की ही गाई पंधरा लिटरच दूध देऊ शकते, तर त्याप्रमाणे आपल्याला ते खुराक मिश्रण खाऊ घालणं गरजेचं असतं.
हं.
आणि त्याबरोबरच हे खुराक मिश्रण खाऊ घालत असताना आपण साधारणपणे शरीर पोषणासाठी एक ते दीड किलो खुराक खुराक मिश्रण खाऊ घालतो गाईला आणि दुग्ध उत्पन्नासाठी अडीच लिटर दुधासाठी आपण एक किलो खुराक मिश्रण खाऊ घालतो. साधारणपणे जर आपण एक उदाहरण घेतलं साधं की बाबा चारशे किलोची गाय आहे, ह्या चारशे किलोच्या गाईला आपल्याला शरीर पोषणासाठी दीड किलो आणि जर ती जर पंधरा लिटर दूध देत असेल तर पंधरा लिटरसाठी अडीच लिटर दुधासाठी एक किलो खुराक मिश्रण यानुसार सहा किलो जर आपण त्या गाईला खुराक मिश्रण आणि शरीर पोषणासाठी दीड किलो खुराक मिश्रण असे एकूण सात पॉईंट पाच खुराक मिश्रण त्या जर गाईला खाऊ दिलं तर तिचा पूर्ण हा संतुलित आहार होतो.
हं. हं. हं, हं.
आणि त्याबरोबर आपण एक दहा ते बारा किलो ओला चारा आणि पाच ते सहा किलो सुका चारा हा पूर्ण शरीर गाईचा संतुलित आहार होतो. म्हशीमध्ये थोडा वेगळा विचार करावा लागतो. म्हशीमध्ये शरीर पोषणासाठी आपल्याला दोन किलो, दीड ते दोन किलोपर्यंत आपल्याला खुराक मिश्रण द्यावं लागतं.
हं. हं, हं.
आणि त्या म्हशीमध्ये जे आपण दुग्ध उत्पादनासाठी आहे, आपण गाईसाठी अडीच लिटर दुधासाठी एक किलो खुराक मिश्रण, तर म्हशीसाठी आपण दोन लिटर दुधासाठी एक किलो खुराक मिश्रण, याप्रमाणे आपण गायींना हा जो खुराक मिश्रण देण्याचं प्रमाण आहे ते आपण जर व्यवस्थितरित्या जर खाऊ घातलं आणि हे खुराक मिश्रण आपण सकाळी दूध द्यायच्या वेळी सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा दिलं तर निश्चितच दुग्ध उत्पादनामध्ये आपल्याला भरघोस फायदा दिसून येईल.
हं. फायदा दिसेल.
आमची माती आमची.
निसर्गाची हाक जर आपण ऐकली नाही ना, तर निसर्ग आपल्या डोक्यावरचा हात काढून घेणार. आपण नवनिर्मिती केली नाही ना, तर निसर्गाला आपल्यामध्ये काहीही रुची राहणार नाही.
Lights, sound, camera, action.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी आठ वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी पाच वाजता आणि रात्रो दहा वाजून तीस मिनिटांनी.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद.
अनवट स्वाद, लोकल ते ग्लोबल, चविष्ट खाद्यपदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा, सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शक.
त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद.
अनवट स्वाद प्रसारण दर सोमवार आणि मंगळवारी सकाळी साडे अकरा आणि सायंकाळी चार वाजता दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर.
जगण्याचे हे मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद,
Sahyadri वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपल्यासाठी उपलब्ध आहे.
अनवट स्वाद.
खूप महत्त्वपूर्ण आणि अभ्यासपूर्ण असं तुम्ही सहज सोप्या पद्धतीने प्रमाण कसं असावं हे शेतकरी बांधवांना सांगितलं. पण अ, जे घटक वापरले जातात तर त्याच्यामध्येही बरीच बरेच संभ्रम किंवा कन्फ्युजन असू शकतं शेतकऱ्यांचं की काय घटक वापरावे खाद्य बनवताना, तर त्याच्याबद्दल थोडंसं सविस्तर सांगू शकलात तर.
खाद्य घटक वापरत असताना आपल्याला सर्वप्रथम आपल्याला आपण वेगवेगळे खाद्यघटक वापरतो. आपण अगोदरच सांगितल्याप्रमाणे की वेगवेगळे खाद्यघटक वापरल्यामुळं एखाद्या पोषण मूल्याची म्हणजे त्यामध्ये जे पोषण मूल्य असतात, प्रथिने असतात, मेद असतात, मिनरल्स असतात, खनिज मिश्रण असतात, म्हणजे जीवनसत्वे असतात किंवा अजून काही वेगवेगळे जे मायक्रो किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य असतात, ह्या अन्नद्रव्याची काही उणीवा असेल तर ते उणीवा आपल्याला भरून काढणं शक्य होतं.
हं, हं. हं. हं, हं.
मग हे उणीवा भरून काढण्यासाठी आपण तृणधान्य वापरत असतो, प्रथिन स्रोत म्हणून वेगवेगळ्या तेलबियापासून मिळणाऱ्या पेंडी वापरत असतो, तृणधान्यापासून मिळणारे आपण दुय्यम पदार्थ वापरत असतो, कडधान्यापासून मिळणारे आपण दुय्यम पदार्थ वापरत असतो, खनिज मिश्रण आणि मीठ याचा आपण एक असं एक आंबवण बनत असतो की शंभर किलो तत्वावर आपण त्याचं मिश्रण बनवत असतो.
बरोबर. हं. हं.
तर हे मिश्रण बनवत असताना आपण तृणधान्य किती वापरलं पाहिजे साधारणपणे एक प्रमाण ठरलेलं आहे की, कारण त्यापेक्षा जर जास्त वापरलं तर जनावरांना जे दुसरे आजार असतात की बाबा जास्त प्रमाणात स्टार्च मिळालं किंवा जे कर्बोदके मिळालं तर त्यांना ॲसिडॉसिस, आम्लता किंवा असे जे आजार असतात किंवा कमी वापरलं तर ते तेवढे अन्नघटक मिळणार नाही.
हं. हं. हां. हं.
तर हे शास्त्रज्ञांनी वेगवेगळ्या पद्धतीचे प्रयोग करून त्यांनी ठरवलेलं आहे की बाबा तृणधान्य वापरायचे असेल तर साधारणपणे आपण तीस ते पंचेचाळीस टक्केपर्यंत किंवा तीस ते चाळीस टक्केपर्यंत तृणधान्य वापरावं. प्रथिनाचा स्रोत म्हणून आपण सरकी पेंड वापरणार आहे, तर सरकी पेंड वापरायची असेल तर आपण साधारणपणे तीस ते चाळीस टक्क्यापर्यंत सरकी पेंड वापरली पाहिजे.
हं.
तृणधान्यामधून भाताचे पॉलिश किंवा भुसा असेल, गव्हाचा कोंडा किंवा भुसा म्हणतो आपण, तर तो भुसाही आपण वापरू शकतो.
हं, हं.
साधारण आपण पंचवीस ते पंचेचाळीस टक्केपर्यंत ते वापरू शकतो.
हं, हं.
आणि त्यानंतर आपण जे आहे कडधान्यापासून ते आपण वीस ते तीस टक्के वापरू शकतो.
हं.
आणि खनिज मिश्रण आहे ते आपण एक ते दोन आणि मीठ एक टक्के हे आपण शेकडाप्रमाण असं साधारणपणे आपण ठोकताळा करून त्या पद्धतीनं आपण घरच्या घरी खुराक मिश्रण बनवू शकतो.
हं. आणि या सगळ्या पद्धतींमध्ये, घटकांमध्ये भौगोलिक परिस्थितीचा पण परिणाम होत असेल, म्हणजे ज्या ठिकाणी जे मिळतं त्यानुसार खाद्य जसं माणसांचंही ठरतं तसं जनावरांचंही तसं ठरत असणार. तर अ, थोडंसं थोडं असं उदाहरण देऊन तुम्ही सांगू शकता का की कुठल्या भौगोलिक परिस्थितीनुसार काय घटक वापरले जावेत?
घटकाचा विचार केला तर आपण अगोदर विचार केला की सरासरी प्रमाण एवढं असेल तर ऊर्जाचे जे स्रोत देणारे जे घटक आहेत, ऊर्जामध्ये सपोज आता मका आहे, ज्वारी आहे, बाजरी आहे, तांदूळ आहे, बार्ली आहे, ओट आहे, असे हे ऊर्जा देणारे जे स्रोत आहेत हे स्रोत वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या विभागामध्ये जास्त प्रमाणात उपलब्ध होत असतात.
हं. हं.
आता ज्वारीचा विचार केला तर आपण सोलापूर भागामध्ये ज्वारीचं उत्पादन जास्त होत असतं, कोल्हापूर किंवा सांगली भागाचा विचार केला तर मकेचं उत्पादन जास्त होत असतं.
बरोबर. हं.
व असा कोकणाचा विचार केला तर कोकणामध्ये तांदूळ जास्त प्रमाणात उपलब्ध असतो.
भात.
जर आपल्या भागामध्ये ज्या स्वस्तात जे उपलब्ध आहे असं ऊर्जा स्रोत आपण त्यामध्ये सरासरी प्रमाणाच्या आपण ठरलेलं आहे की तीस ते पंचेचाळीस टक्क्यामध्ये आपण तांदळाचा एवढा एवढा वापर करायचा आहे, तर आपण ते त्यामधील अँटी न्यूट्रिशनल फॅक्टर म्हणून असतात की ते अँटी न्यूट्रिशनल फॅक्टर आणि त्याचं एक प्रमाण ठरलेलं असतं, त्याचा विचार करून आपण ऊर्जा स्रोताची आपण निवड करू शकतो.
हं. हं.
परत आपण सरकी पेंड म्हणून वेगवेगळ्या प्रथिनाचा सोर्स आपण एक ऊर्जा स्रोत वापरला, परत वरच्या ऊर्जा स्रोतामधील एक घटक घ्यायचा, परत आपल्याला प्रथिने मिळण्या मिळण्यासाठी वेगवेगळ्या तेलबियाच्या पेंडी उपलब्ध आहेत, त्या पेंडी किंवा केक आपण म्हणतो त्या केक आपल्याला घेण्यासाठी आपल्याला शेंगदाणा पेंड असते, कपास पेंड म्हणजे सरकी पेंड असते, सूर्यफुलाचे पेंड असते, परत मोहरी, जवस, तीळ, करंज अशा वेगवेगळ्या पेंडी वेगवेगळ्या भागामध्ये उपलब्ध असतात.
हं. हं, हं. हं, हं. बरोबर. हं.
आपल्या भागामध्ये जी उपलब्ध आहे बाजारभावानुसार आपल्याला जी स्वस्त पेंड उपलब्ध आहेत त्यांचं योग्य प्रमाण ठेवून आपण त्या प्रथिनस्रोत म्हणून त्या पेंडीचाही वापर आपल्या भागामध्ये खाद्य बनवण्यासाठी करत असतो.
हं.
त्यानंतर आपल्याला तृणधान्यापासून किंवा कडधान्यापासून जे दुय्यम पदार्थ आहेत, कडधान्यापासूनचा विचार करूया आपण. कडधान्यापासून आपण वीस ते तीस टक्के त्याचं प्रमाण ठरलेलं आहे. मग कडधान्यापासून आपण वापरत असताना कडधान्यामध्येचा विचार केला तर कडधान्यामध्ये तूर चुन्नी आहे, उडीद चुन्नी आहे, मूग चुन्नी आहे, चना चुन्नी आहे, ह्या वेगवेगळ्या चुन्नी आहेत, त्यांचं एक प्रमाण ठरलेलं आहे.
हं.
ते प्रमाण आपण त्यापैकी एक किंवा दोन किंवा तीनही घटक आपण वापरू शकतो आणि ते घटक कडधान्यापासून मिळणारे स्रोत आहे.
हं, हं.
त्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण जे आहे आपण खनिज मिश्रण म्हणतो, म्हणजे त्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण जास्त असल्यामुळं ते वापरणं गरजेचं असतं.
हं.
त्यानंतर तृणधान्यापासून भाताचं पॉलिश असतं किंवा गव्हाचा कोंडा असतो, तेही आपण वेगवेगळ्या पद्धतीने वापरत असतो.
हं.
आणि जे खनिज मिश्रण आहे ते खनिज मिश्रणामध्ये आपण चिलेटेड किंवा नॉन चिलेटेड असं दोन प्रकारचे खनिज मिश्रण असतात, तेही एक दोन किलो वापरू शकतो.
हं.
आणि सरते शेवटी आपण मीठ आहे, हे मीठ आपण त्या खाद्यामध्ये वापरून अशा पद्धतीनं जे आपल्या भागामध्ये बाजारभावानुसार उपलब्ध आणि स्वस्त आणि आपल्या भागातीलच अन्न घटक वापरून आपण घरगुती पद्धतीनं खुराक मिश्रण तयार करू शकतो.
हं. हं. हं.
आमची माती
अहो.
काय ग अग?
काय हो?
महान जीवनाचे हे शिलेदार.
नाही बर लहान यांची जोडीदार. अहो.
काय ग अग?
काय हो?
कार्यप्रतिष्ठा कीर्ती दृष्टा,
मेहनत यांची अति हो श्रेष्ठा.
गाठ जन्माची
ऋणानुबंधाची गृह गृहस्थीची.
गृह गृहस्थीची. जोडी बघा ही खुलून दिसे, जोडी बघा ही खुलून दिसे.
हो आमचे हे.
आमचे हे आमची ही प्रसारण दर बुधवारी संध्याकाळी साडेसात वाजता, पुनःप्रसारण दर शुक्रवारी दुपारी अडीच वाजता फक्त Sahyadri वाहिनीवर.
आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा, अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा.
रुचिरा प्रसारण बुधवार ते शुक्रवार सकाळी साडे अकरा वाजता आणि पुनःप्रसारण दुपारी चार वाजता फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
ही सगळी तुम्ही माहिती जी सांगितली तर ती प्रॅक्टिकली करताना म्हणजे खरोखर घरगुती पद्धतीने अ, पशुखाद्य बनवताना काय सोपी कृती शेतकरी बांधव अ, अंमलात आणू शकतात?
शेतकरी शेतकऱ्यांनी आता आपण ठरवल्याप्रमाणे वेगवेगळे जे अन्न घटक आहेत बाजारामधून हे अन्न घटक आपल्याला आवश्यकतेनुसार उपलब्ध करून घ्यायचं आहे.
हं, हं.
नंतर ही त्यामध्ये एक पाच स्टेपमध्ये आपण घरगुती पद्धतीनं चांगल्या प्रकारचं खाद्य खुराक मिश्रण तयार करू शकतो. यासाठी काय करायचं आहे, शेतकऱ्यांना आपल्या भागामध्ये उपलब्धतेनुसार आणि बाजार किमतीनुसार आपण जे जनावरांना खाद्य विविध अन्न घटक गरजेचं आहेत त्या घटकाची आपल्याला खरेदी करून किंवा फॉर्म्युल्यानुसार त्यांचं प्रमाण ठरलेलं आहे त्याप्रमाणे आपल्याला खरेदी करून घ्यायचं आहे. हे निवडलेले विविध अन्न घटक आहेत ते आपण सर्वप्रथम भरडून घ्यायचे आहेत, वेगवेगळे भरडून घ्यायचे आहेत.
हं.
आपल्या शंभर किलो तत्वाचा जो नमुना आहे, शंभर किलोसाठी आपल्याला ऊर्जा स्रोत किती लागणार आहे, प्रथिने स्रोत किती लागणार आहे, कडधान्य किती लागणार आहेत किंवा तृणधान्यापासूनचे दुय्यम पदार्थ, कडधान्यापासून लागणारे दुय्यम पदार्थ किती लागणार आहे.
हं. हं. हं.
मग हे शंभर किलो तत्वावर आपण करायचं ठरवलेलं आहे.
हं, हं.
मग ही शंभर किलोसाठी आपल्याला ही बॅच शंभर किलोची आहे तर त्यासाठी आपल्याला ऊर्जा स्रोत किती लागणार आहे ते आपण त्याचं वजन करून घ्यायचं आहे आणि ते वेगवेगळे ठेवून द्यायचे आहेत.
हं.
त्यानंतर आपण आपल्या घरामध्ये किंवा शेजारी सपाट कॉन्क्रीटचा पृष्ठभाग असेल, फरशी असेल किंवा आपलं फरशी नसेल तर प्लॅस्टिकचा कागद असेल, ह्या कागदावर आपल्याला हे वेगवेगळे थर टाकून आपल्याला हे खुराक मिश्रण घरच्या घरी बनवायचे आहे.
हं.
तर ह्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम आपण तृणधान्यापासून जे अन्न घटक आहे त्यामध्ये भाताचे पॉलिश असेल किंवा गव्हाचा कोंडा असेल तर हे कोंडा आपल्याला वजन करून सर्वप्रथम त्या प्लॅस्टिकच्या कागदावर किंवा त्या सपाट पृष्ठभागावर पसरून घ्यायचा आहे.
हं. हं.
हे पसरल्यानंतर आपल्याला तो एक त्याचा एक लेअर झाल्यानंतर किंवा थर झाल्यानंतर आपल्याला दुसरी स्टेप आहे की ज्या पेंडी आहेत, आपण वेगवेगळ्या पेंडी आपल्या भागामध्ये उपलब्ध आहेत, सोयाबीन असेल, शेंगदाणा असेल, सरकी पेंड असेल, सनफ्लावर असेल, तीळ, जवस, रेपसीड, वेगवेगळ्या ज्या पेंडी आहेत ह्या पेंडीमधल्या आपण एक दोन पेंडी निवडलेल्या आहेत. त्या पेंडी आपण वजन करून सपोज पंधरा पंधरा किलो किंवा तीस किलो हे आपण पशुपोषण शास्त्रानुसार जे न्यूट्रिशनिस्ट आहेत त्यांच्याकडून ते फॉर्म्युलेशन आपण मुंबई पशुवैद्यक महाविद्यालय असेल किंवा महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ आहे, इथं प्रत्येक पशुपोषण शास्त्र विभाग आहेत, त्या विभागात आपण जरी फोनवरून जरी आपण मदत मागितली तरी आपल्याला हे फॉर्म्युलेशन आहे ते तुम्हाला मिळू शकतील.
हं. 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 हं.
मग ह्या फॉर्म्युलेशननुसार तुम्हाला ते जे आपण सरकी पेंड किंवा जे आहे ते आपण दुसरा थर त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे.
हं, हं.
त्यानंतर हा सरकी पेंडचा थर झाल्यानंतर तो मिक्स करायचा नाही आता.
हं.
त्यानंतर आपल्याला जे कडधान्यापासूनचे जे सोर्स आहेत की जसे की तूर चुन्नी, उडीद चुन्नी, मूग चुन्नी किंवा चना चुन्नी, वेगवेगळ्या ज्या चुन्नी आहेत ह्या चुन्नीचा आपण व्यवस्थित वापर किंवा त्याचं वजन करून भरडलेले जे आहेत ते तिसरा लेअर त्याच्यावर टाकायचा आहे.
हं. हं.
त्यानंतर सर्वात शेवटी जो आहे आपल्याला जो मका आहे, ऊर्जा स्रोत, मका असेल, ज्वारी असेल किंवा बाजरी असेल, तर तो मक्याचा जो थर आहे तो आपल्याला वजनाप्रमाणे त्यावर चौथा थर टाकायचा आहे.
हं. हं.
त्यातील काही मका थोडा आपण बाजूला काढून ठेवायचा आहे, चार ते पाच किलो, त्यामध्ये खनिज मिश्रण आणि त्यामध्ये मीठ हे मिक्स करायचं आहे.
हं.
कारण का करायचं आहे, कारण आपण जर ते डायरेक्ट मीठ टाकलं, कारण शंभर किलोमध्ये एक किलो मीठ टाकलं तर ते एका जागेवरच पडण्याची दाट शक्यता असते, किंवा जे मिनरल मिक्सचर किंवा खनिज मिश्रण आहे ते हवेमध्ये त्यातील सूक्ष्म अन्नद्रव्ये उडून जाण्याची जास्त शक्यता असते.
बरोबर. हं.
त्यामुळं समप्रमाणात मिक्स होण्यासाठी आपण जो मक्याचा भरडा असेल त्या भरड्यामध्ये सर्वप्रथम मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला तो जो खनिज मिश्रण आणि मिठाचा जो थर आहे तो त्यावर आपल्याला पसरायचा आहे.
हं. हं.
आणि सरते शेवटी आपल्याला फावड्याच्या साहाय्याने किंवा खोरं जे आपण घरामध्ये असते त्याच्या साहाय्याने आपण मिक्स करायचं आहे.
हं.
की आपण आता सिमेंट बनवताना जसं आपण तो सिमेंटचं जे मिश्रण तयार करतो त्याप्रमाणे आपल्याला ते खाद्य मिश्रण तयार करून घ्यायचं आहे.
हं.
आणि त्यानंतर आपल्याला सरते शेवटी आपल्याला ते खाद्य मिश्रण तयार झालेलं आहे, ते खाद्य मिश्रण आपण एका बॅगमध्ये किंवा गोणपाट जी बॅग आहे आपल्या गरजेनुसार त्या बॅगा तयार करून आपण एखाद्या लाकडी फळीवर गोदामामध्ये साठवून ठेवायचं आहे आणि तिथं उंदीर किंवा पाऊस किंवा म्हणजे पावसाची गळती होईल किंवा भिजणार नाही याची काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे.
हं. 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 हं, हं, हं. हे बनवलेलं जे मिश्रण आहे ते अ, जनावरांना देण्यासाठी म्हणजे तो प्रयोग त्यांच्यावरती करताना काही वेगळी पद्धत आहे का ती ते देण्याची? कारण आपण जे इतर अ, बघतो अ, कंपनीतून आलेलं, तर ते देण्याची पद्धत काही वेगळी आणि ही असं काही असतं त्याच्यामध्ये?
हां, बरोबर आहे.
हं.
कारण आपण जे खुराक मिश्रण जे बनवलेलं आहे आणि कंपनीनं जे खुराक मिश्रण बनवलेलं आहे त्या कंपनीमध्ये त्यांनी ग्राइंडर वापरलेले असतात किंवा मिक्सर वापरले असतात.
हं, हं. हं. हं, हं.
त्यांच्या वेगवेगळ्या पद्धती असतात. कंडिशनिंग करतात, त्यामध्ये पिलेटिंग करतात किंवा मॅश फॉर्म असते, ते एका ठराविक ते तापमानाला म्हणजे ऐंशी ते नव्वद डिग्री सेंटीग्रेड तापमानाला ते तापवत असतात आणि त्याचं एक कंडिशनिंग म्हणून एक प्रोसिजर असते त्या.
बरोबर. हं.
पण आपण जे खुराक मिश्रण बनवलेलं आहे हे आपण घरगुती पद्धतीनं बनवलेलं असल्यामुळं त्यामधील जे पोषण तत्वे किंवा हे आहेत, पोषण मूल्य आहेत ते समप्रमाणात मिसळले जावे यासाठी आपण जे खुराक मिश्रण आपल्या गाईच्या गरजेनुसार, गाईला आपल्याला सात पॉईंट पाच किलो जर खुराक मिश्रण लागणार असेल तेवढं खुराक मिश्रण घेऊन त्यामध्ये तेवढं सात पॉईंट पाच लिटर किंवा आठ लिटर पाणी टाकायचं आहे, समप्रमाणात पाणी टाकायचं आहे.
हं.
हे खुराक मिश्रण आपण आज संध्याकाळी भिजवल्यानंतर उद्या सकाळी दूध काढणार काढते वेळेस आपल्याला द्यायचे असल्यामुळं आठ ते नऊ तास साधारणपणे ते खुराक मिश्रण भिजतं आणि दूध काढण्याच्या वेळेस ते खुराक मिश्रण आपल्याला त्या गाईला द्यावं लागतं.
हं. हं.
आणि तसंच त्यानंतर सकाळी संध्याकाळसाठी आपल्याला ते खुराक मिश्रण त्याच पद्धतीनं भिजवून ठेवून परत संध्याकाळी त्या गायींना खाऊ घालायचं आहे. तर अशा पद्धतीनं आपण ते खुराक मिश्रण आपण व्यवस्थित सर्व पोषण मूल्य गाईला समप्रमाणात देऊ शकतो.
हं. देऊ शकतो. या मिश्रणांचं काही मानांकन असतं का? त्यासंबंधी काय सांगाल तुम्ही?
शेतकरी बंधूंनी हे खुराक मिश्रण बनवत असताना साधारणपणे B I S bureau of Indian standard म्हणून एक मानांकन आहे. त्या मानांकनानुसार गाईचे जे आपण खाद्य बनवतो त्याचे प्रकार एक आणि प्रकार दोन असतात.
हं, हं.
म्हणजे ज्या जास्त दूध देणाऱ्या गाईसाठी आपण प्रकार एकचं खाद्य बनवतो, त्यामध्ये प्रथिनांचं प्रमाण हे बावीस टक्केच्या आसपास असलं पाहिजे की ज्या गायी पंधरा लिटरपेक्षा जास्त दूध देतात ते खाद्य त्या पद्धतीचं खाद्य शेतकऱ्यांनी बनवणं गरजेचं आहे.
हं, हं. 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 हं.
आणि त्यानुसारच त्या मानांकानुसारच त्यामध्ये जे वेगवेगळे अन्न घटक आहेत जसे की प्रथिने, कच्चे कच्चे प्रथिने म्हणतो आपण, त्यामध्ये पा पाण्याचं प्रमाण आहे, त्यानंतर मेदा आम्लाचं प्रमाण आहे किंवा त्यामध्ये तंतुमय पदार्थाचं प्रमाण आहे.
हं. हं, हं.
हे प्रमाण त्याप्रमाणे योग्य ठेवणं शेतकऱ्यासाठी गरजेचं आहे. त्याप्रमाणे जर आपण हे खाद्य बनवलं आणि हे खाद्य जर आपल्या गाईला खाऊ घातलं तर निश्चितच आपण घरगुती पद्धतीनं खाद्य बनवतो. हे घरगुती पद्धतीनं खाद्य बनवलं त्या खाद्या निश्चितच विविध कंपन्याचे बाजारामध्ये महागडे खाद्य उपलब्ध आहेत. असे खाद्य खाऊ न घालता थोडं थोडं फार कष्ट करून आपण आपलं अर्थार्जन किंवा दुग्धोत्पन्नातून आपण निश्चितच प्रगती करू शकू, यात तीळ मात्र शंका नाही.
हं. आज सरांनी जे मार्गदर्शन केलं ते सगळं जर शेतकरी बांधवांनी अंमलात आणलं तर आर्थिक घडीसुद्धा बसेल आणि जनावरांचं आरोग्यसुद्धा उत्तम राहील, यात अजिबात शंका वाटत नाही. सर, आपण केलेल्या मार्गदर्शनासाठी, आपण इथे आलात त्यासाठी आणि आपला वेळ दिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
आभारी आहे.